नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. स्मिता श्याम तोरसकर आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा रंग आहे हिरवा आणि आजची पाचवी माळ आहे. नवरात्रीत हिरवा रंग स्कंद मातेसाठी समर्पित. नवरात्रीत हिरवा रंग स्कंद मातेसाठी समर्पित. देवीचा हिरवा शालू तिच्या सौभाग्यासाठी अर्पित. देवीचा हिरवा शालू तिच्या सौभाग्यासाठी अर्पित. नवरात्रीत हिरव्या चुड्याचा मान, प्रारंभ नवीन सुरुवातीस. नवरात्रीत हिरव्या चुड्याचा मान, प्रारंभ नवीन सुरुवातीस. सकारात्मकतेचे प्रतीक, भक्तांच्या देवीच्या नात्यासाठी खास. सकारात्मकतेचे प्रतीक, भक्तांच्या देवीच्या नात्यासाठी खास. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.